होळीच्या पवित्र अग्नीत तुमची सर्व दुःख चिंता जळून जावो. गोड गोड पुरणपोळीचा गोडवा तुमच्या आयुष्यात येवो आणि रंगपंचमीच्या विविध रंगाप्रमाणे तुमचं जीवन अनेक रंगाने आणि आनंद, सुख, शांतीने उजळून निघो हीच सदिच्छा. होळीच्या आणि पौर्णिमेच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. सकाळी सकाळी छान अशी उंबऱ्याचे लेपन झालेलं आहे हळदीचं. तर आज मी फक्त हळद आणि गोमूत्रच घेतलं होतं. यामध्ये मी अजून काही ॲड केलं नाही आणि त्याचंच लेपन केलं आणि छान अशी रांगोळी काढून घेतलेली. सकाळी सकाळी छान उंबऱ्याचं पूजन झालं आणि आज मी तिळाचा तेलाचा दिवाही लावलेला होता. आणि त्यानंतर मी सकाळी सकाळी देवपूजा करून घेतली करून घ्यायची ठरवलं होतं, कारण बाकीचे कामं मग नंतर पटापट आवरून जातील. आणि सकाळच्या वेळेसच आज गुरुवार असल्यामुळे स्वामी चरित्रही वाचायचं होतं आणि पौर्णिमा असल्यामुळे आज सत्यनारायण पूजाही करायचे होते आणि या सर्व गोष्टी करायला वेळ लागणार होता. तर म्हणून म्हटलं चला पहिलं आज सकाळी देवपूजा लवकर करून घेते आणि त्यावेळेसच मग मी आज स्वामी चरित्र करून घ्यायचं ठरवलं होतं, कारण आज माझा आठवा गुरुवार होता आणि माझी खूप इच्छा होती की पौर्णिमा आणि गुरुवार दोन्ही एकत्र यावं. तर ती माझी इच्छाही स्वामी महाराजांनी पूर्ण केलं की दोन्ही गोष्टी मला हँडल करता येतात का एका दिवसामध्ये असं. आणि त्यातले त्यात होळीचा सण म्हणजे तीन गोष्टी एका दिवसात स्वामींनी सगळ्या सेवा व्यवस्थित करून घेतलेल्या आहेत. सकाळी देवपूजा केल्याच्या नंतरच मग मी स्वामी चरित्र वाचून घेतलं, कारण स्वामी चरित्र वाचायला बराच वेळ लागतो. तर दुपारच्या वेळेस आज पुरणाचा जेवणही बनवायचं होतं, तर त्यामुळे मग अगोदरच स्वामी चरित्र देवपूजा केली की स्वामी चरित्रच वाचून घेतलेलं. पण आज सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट घडली की देवपूजा जेव्हा मी करत होते तेव्हा जी समई होती, बघा तुम्हाला दिसत असेल समई, त्या समईमध्ये त्या वातीमध्ये तीन ज्योत तयार झालेल्या Datta Maharaj आंच्या, जसं की ब्रह्मा, विष्णू आणि महेश. तुम्हाला इथे त्या समईमध्ये दिसतही असेल. आणि आज गुरुवार, दत्तांचा वार, स्वामींचा वार, तर स्वामींनी आपल्याला आजच्या दिवशी नक्कीच दर्शन दिलेलं आहे.
बघा तुम्हाला इथे दिसतही असेल, तीन ज्योत आहे. मधली ज्योत बघा एकदम असा पानांचा सुंदर आकार झालेला आहे आणि बाकीच्या ज्या दोन ज्योत दिसतात त्या छोट्या आहे, मधली बरोबर मोठी ज्योत दिसते. सकाळी सकाळी छान स्वामींनी आज आपल्याला दर्शनही घडवलं आणि छान असं देवपूजाही झाली. आज खूप प्रसन्न वाटत होतं, माहिती नाही मला असं धाकधूक होता की आज स्वामी चरित्रही वाचायचं आहे, आज सत्यनारायण पूजाही करायची आणि पुरणाचं जेवणही बनवायचं आहे, संध्याकाळी होळी पेटवायला पण जायचं आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी माझ्या होणार का? तर त्या ज्या होणार असताना गोष्टी त्या बरोबर होता. आपण कितीही ठरवलं की या गोष्टी या वेळेतच झालेल्या पाहिजे, पण असं नाही होत. जे ठरवलेलं असतं ना, स्वामींनी जे ठरवलेलं असतं त्या गोष्टी त्या त्याच वेळेला घडतात. आपण कितीही प्रयत्न अगोदर करण्याचा केला किंवा त्या गोष्टी नाही घडत. ज्या ज्या गोष्टी स्वामींना करून घ्यायच्या त्या गोष्टी स्वामी बरोबर करून घेतात. बरोबर आज सकाळी छान असे संकल्पही केलेला, कारण संकल्प मी प्रत्येक गुरुवारी करते. पोथी वाचायच्या अगोदर संकल्प केल्याच्या नंतरच मग पोथीला सुरुवात करते. देवपूजा झाली देवपूजा झाली की मग थोडासा निवांत वेळ होता, कारण गुरुवार होता, दोघांनाही उपवास असल्यामुळे जेवण हे काही एवढं बनवायचं नव्हतं, फक्त साबुदाण्याची खिचडी बनवायची होती. आणि मुलगा आधी शाळेत गेलेला होता आणि अक्षूला सुट्टी होती, त्यामुळे अक्षूचं काही एवढं हे नव्हतं. अक्षू साबुदाण्याची खिचडी तिला आवडते, त्यामुळे तिलाही साबुदाण्याची खिचडी. जेवण बनवायचं नव्हतं सकाळी, एवढी घाई नव्हती जेवणाची, कारण आधीला टिफिन सकाळी सहा वाजताच बनवून दिलेला होता. तर मस्तपैकी मी खूप सुंदर वाटलं मला हे वाचायला स्वामी चरित्र. बरोबर मी दहा वाजता स्वामी चरित्र वाचायला बसलेले होते आणि मला साधारण दोन वाजले होते स्वामी चरित्र वाचायला. कारण मध्ये मध्ये काय होतं, आपली जरी लिंक चालू असलेली तर लहान मूल जर घरात असेल ना तर ते मध्ये मध्ये केल्याशिवाय ते राहतच नाही. घ मध्येच येईल, मांडीवर बसेल किंवा आपण जे काही स्वामी चरित्र वाचत होते तर त्या मांडीवर येऊन बसायची, त्या क कथल्यामध्ये कथेमध्ये जो काही अध्याय चालू असेल त्याच्यामध्ये मध्येच ती बोलायची, मग काय होतं थोडंसं डिस्टर्ब होऊन जायचं, पण झालं मस्तपैकी. आणि न त्यानंतर मग मी खिचडी बनवली आणि खिचडी बनवून मग फराळाचं करून घेतलं. आणि मग मी तोपर्यंत कुकर लावून दिलेला, कारण मग थोडासा कुकर स्वयंपाकाची पण एका साईडला म्हटलं तयारी करून घ्यावं, कारण संध्याकाळी खूपच घाई होऊन जाईल. म्हणून मग मी इथे हरभऱ्याची डाळ कुकरला शिजायला लावलेली होती. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये मी थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकलं होतं. मीठ याच्यासाठी मी टाकलेलं की डाळ लवकर मिठाने डाळ शिजते आणि थोडीशी चवही येते. आणि हळद म्हणजे याच्यासाठी की थोडासा कलर पिवळा दिसावा. तर मी कुकरला झाकण नव्हतं लावलेलं, कारण त्या डाळीमध्ये जो काही फेस असतो, वाताचा जो प्रकार होतो ना, तर त्या या फेसामुळे होतो. म्हणून तर फेस मी पहिलं काढून घेते, उकळी येऊ देते. फेस काढल्याच्या नंतर मग मी कुकरला नंतर उकळी येऊ दिल्याच्या नंतर तो फेस काढून घ्यायचा आणि त्यानंतर मग कुकरला झाकण लावून पुरण शिजवून घेते मी. कुकर छान कुकरमध्ये छान पुरण शिजलं होतं आणि गुळाचं आज मी पुरण बनवलेलं होतं. आज साखरेचा काही उपयोग केला नाही, नाहीतर मी काय करत असते, साखर आणि पुरण दोन्ही समप्रमाणात घेऊन मग त्याचं पुरण बनवते. तरी पण आज माझ्याकडून थोडंसं पुरण हे ना काय म्हणता मोकळं झालेलं, असं असं थोडंसं ओलसर नाही झालेलं, पण पूर्ण आज पुरणच गुळाचं बनवलेलं आणि मस्तपैकी डाळही व्यवस्थित शिजलेली. आणि गरम गरमच मी चाळणीतून काढून घेतलं, कारण गरम गरम काढून घेतलं ना तर पटापट ती डाळ दळल्या जाते. मग जर पुरण जर थंड झालं ना तर मग ते डाळ दळायला थोडा वेळ लागतो आणि मग ते चाळणीला ते सुकल्यासारखं लागून जातं आणि एकदम कडक म्हणजे वेळ लागतो त्याला. ज्या गोष्टी गरम गरम पटापट होता ना तसं ते थंड झाल्यावरती डाळ पा पुरण एवढं पाहिजे तसं होत नाही, म्हणून मग मी गरम गरमच काढून घेतली होती डाळ. तोपर्यंत मी एका गॅसवरती भात लावलेला होता आणि एका गॅसवरती मी आमटी, ज्याला की बरेच जण सारही म्हणतात, कोणी कटाची आमटी म्हणतात, पण आमच्याकडे त्याला सार म्हणतात. तर मी ते तेही एका गॅसवरती चालू होतं, म्हणजे दोन प्रोसेस ही चालू होत्या गॅसवरती. आणि मी पुरण इथे दळून घेतलं होतं आणि संध्याकाळची वेळ झालेली होती, पाच साधारण बघा साडेसहा वाजलेले असतील. तर साडेसहा वाजता मी सत्यनारायण पूजा इथे करायला घेतलेली होती. म्हटलं चला पटापट पूजा करून घेऊया, कारण साडेआठला होळी पेटवणार होतो आणि तोपर्यंत आपला नैवेद्य हा तयार कराय करून ठेवायचा होता, कारण नंतर खाली गेलं ना तर बराच वेळ लागतो, कारण सगळेजण जमा होणार, मग नंतर एकेकाची पूजा, परत मग ते होळी पेटवल्याच्या नंतर ते फेरे मारता येत नाही, तर मग त्याच्यामध्ये बराच ते थोडंसं ती आग थोडीशी कमी होऊ द्यायची, मग त्यानंतर ते फेरे मारायचे, याच्यामध्ये साधारण एक दोन तास जातात. म्हणून म्हटलं की आपण सगळा नैवेद्य तयार करून ठेवूया आणि पुरणही मी पुरणाच्या पोळ्याही करून ठेवलेल्या, फक्त मी गरम गरम भजे बनवायचे ठेवलेले होते, कारण भजे गरम गरमच चांगले लागतात. आणि स माझा प्रत्येक सण आला की शेजारी भाभी त्या साऊथ इंडियन आहे, तर त्यांना पुरणपोळी आवडते, तर मी प्रत्येक सणाला त्यांना आणि समोर एक भाभी असतात, त्या दोघींना मी हमखास कोणताही सण आला आणि मी जर पुरण बनवलं तर मी त्यांना पुरणपोळी देते. त्यांचाही सण असेल किंवा पोंगल असेल, एखादा सण आलेला असेल किंवा त्यांनी इडली सांबार वगैरे बनवलं तर त्याही अक्षुला आवर्जून आणून देतात. आणि त्यांना आपल्या तिकडचं महाराष्ट्रीयन पुरणपोळी खूप आवडते. तसं आपल्याला कसं साऊथ इंडियनचे इडली सांबार डोसा किंवा मेदूवडा हे प्रकार आवडतात, तसंच आपल्यालाही त्यांनाही आपले पदार्थ आवडतात. येथे छान अशी मी सत्यनारायण पूजाही मांडलेली होती आणि कथाही लगेच वाचून घेतलेली. मग नंतर वेळ लागेल म्हणून म्हटलं की या सगळ्या गोष्टी वेळ होतात, तर सगळं वेळेवर केलं ना की मग होऊन जातं सगळं. आणि त्यानंतर मग मी संध्याकाळच्या वेळेला पूजेला रेडी होते.
कलर पासून घ्यायचा ना पण. Happy Holi.
Happy Holi.